नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रामध्ये ओल्या कापसाला काय मिळत आहे बाजारभाव पहा, वेळ न लावता सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे दररोजचे बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर. कापसाला आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी ओल्या कापसाला दर मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. कापसाला आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपयाचा. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पन्नास क्विंटल क्विंटल तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार शंभर रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भद्रावती. कापसाला आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा. वरोरा इथे आवक आलेली आहे कापसाला एकशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये. अगदी ओल्या कापसाला मिळालेला भाव आहे. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा सावनेर. आवक आलेली आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे नेहमी बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.